काही लोक तुम्हाला उसाच्या बाबतीमध्ये दाबायलेत. पूर्णा सहकारी साखर कारखाना मयत शेतामध्ये आहे, कोणाला भ्यायची गरज नाही. दोनशे गावातील शेतकऱ्याची जबाबदारी मी आजपासून घेतो. तुम्ही आमचं प्रेम पाहिले, तुम्ही आमची दुश्मनी बघा. राजू नवघरेच्या चार पिढ्याला लोक ओळखीतात. माझं रक्ताचं नातं तुमच्या सोबत आहे, त्यामुळे तुम्ही कुठून आले, काय केले, तुमचा इतिहास जर काढला तर तुम्हाला इथून पळून जायची वेळ येईल. तुम्ही आज बोलताय मला, तू कुठून आलेला? पण एकाच संस्था याला उभी केलेली नाही. पूर्णा सहकारी साखर कारखाना उभा करण्यासाठी माझ्या आजोबाचा हात होता, या विभागातील शेतकऱ्याचा हात होता, कैलासवासी नागोराव कातोरेपासून ते या भागातील सगळ्या लोकांचा हात होता. या तालुक्यातल्या ज्येष्ठ मंडळींना राजकारणातून संपविण्याचं काम काही लोकांनी केलेलं आहे. श्री सोपानराव नांद्रे साहेबांपासून, सखाराम बागेपासून, अंबादासराव भोसले साहेबांपासून प्रत्येक माणसाचं राजकारणामध्ये डॉमिनेट करण्याचं काम केलेलं आहे. दरबारी राजकारण करणाऱ्या या माणसाला मी एक तरुण सांगतोय की तुमचे सगळे आव्हान मी आज स्वीकारले की काही लोक स्टेटस ठेवायलेत म्हणून तुम्हाला तुमच्या पोराला दाबायलेत, काही लोक तुम्हाला उसाच्या बाबतीमध्ये दाबायलेत. पूर्णा सहकारी साखर कारखाना मयत शेतामध्ये आहे, कोणाला भ्यायची गरज नाही. दोनशे गावातील शेतकऱ्याची जबाबदारी मी आजपासून घेतो. तुम्ही आमचं प्रेम पाहिले, तुम्ही आमची दुश्मनी बघा. राजू नवघरेच्या चार पिढ्याला लोक ओळखीतात. माझं रक्ताचं नातं तुमच्या सोबत आहे, त्यामुळे तुम्ही कुठून आले, काय केले, तुमचा इतिहास जर काढला तर तुम्हाला इथून पळून जायची वेळ येईल. तुम्ही आज बोलताय मला, आणि तुम्ही असा दाबदडप करायचा प्रयत्न काही नाही करायचा नाही. काही मंडळी तुमच्या इथल्या लोकांना खुश करायसाठी म्हणले की दोन वर्षामध्ये राजू नवघरे कुठेही दिसणार बी नाही. हसायची गोष्ट नाही. एक बाहेरून आलेला माणूस तुमच्या रक्तमासाच्या माणसाला, तुमच्या पाहुण्याला, तुमच्या तुमच्या स्नेहाला, तुमच्या अठरा पगड जातीच्या लोकांना समजा जर असं बोलत असेल तर तुम्ही त्याची दखल शंभर टक्के घेतली पाहिजे. तू कुठून आलेला? मराठवाड्यात माझा एकही पाहुणा नाही असं स्वाभिमानानं सांगणारे लोक तिथे चेअरमन. उद्या तुम्हाला बहिणीसाठी दबाव येणार आणि तुमच्या मुलीला तिथं याच्यामध्ये घेतलेलं आहे. आज किंवा उद्या तुम्हाला बोलून घेतील. पण एकाच संस्था याला उभी केलेली नाही. पूर्णा सहकारी साखर कारखाना उभा करण्यासाठी माझ्या आजोबाचा हात होता, या विभागातील शेतकऱ्याचा हात होता, कैलासवासी नागोराव कातोरेपासून ते या भागातील सगळ्या लोकांचा हात होता. या तालुक्यातल्या ज्येष्ठ मंडळींना राजकारणातून संपविण्याचं काम काही लोकांनी केलेलं आहे. श्री सोपानराव नांद्रे साहेबांपासून, सखाराम बागेपासून, अंबादासराव भोसले साहेबांपासून प्रत्येक माणसाचं राजकारणामध्ये डॉमिनेट करण्याचं काम केलेलं आहे. दरबारी राजकारण करणाऱ्या या माणसाला मी एक तरुण सांगतोय की तुमचे सगळे आव्हान मी आज स्वीकारलेत. आज तुम्हाला मी स्वाभिमानानं सांगतो, सामान्य माणसाच्या पायाकडे बघून मी काम करणार. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलेलं शिवाजीराव की ज्याच्या घरापुढे चपलाचा ढीग मोठा ते राजकीय नेता मोठा. तिथं स्वर्गीय आर आर पाटील साहेबांनी सांगितलंय, मोठ्या माणसाच्या नादी नका, गरीब माणसाच्या पायाकडे बघून राजकारण करा. निश्चित या तालुक्यातील एक लाख वीस हजार लोकांना, चाळीस हजाराला शिवाजी मामा आपण न्याय देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे आपण काही लोक आता त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा मला माहीत झालं की तिथं म्हणाले की आम्ही मराठा समाजाचं मतदान आम्हाला पडतंय, कारण आम्ही तिथं मामा तुम्ही ज्या दिवशी धनगर समाजाचं आरक्षण काढला होता का, मोर्चा काढला होता का, आमचा तुमचा आमचा चेअरमन तिथं माझ्यासमोर म्हणलेला आहे की तिथं या समाजाच्या लोकांना काय गरज आहे नसते तिथं हे करायची. नाही तर मी तुला तुमच्या संग आता गाडीवर बसतो, त्यांच्या घरी जातो आता, त्याला विचारून म्हणला की नाही ते खरं जातीवादी कोण या तालुक्यामध्ये आहे, ते तुम्ही सगळ्यांना तिथं ओळखलं पाहिजे. आज बघत असाल की तुमच्या समाजासाठी एखाद्या सभागृह त्यांना आयुष्यात बांधलं का, एखाद्या समाजासाठी तिथं काम करण्याचा प्रयत्न तुम्ही केला का? आणि आज तुम्ही म्हणताय की मराठा समाजाचं मला मतदान पडणार, मुस्लिम समाजाच्या बाबतीमध्ये मला मतदान पडणार, तुमच्या तोंडातून एकदा तरी बाबुरावची वाचा निघाली का? लोकांसाठी एखाद्या समाजाच्यासाठी प्रश्नाच्या संदर्भात तुम्ही कधी सभागृहामध्ये आवाज उचललाय का? पण दहा वर्ष तुम्ही काय केलं?
तसं नाही साहेब, ते कसं आहे, देईल त्यालाच अं, मागतात नाही.
बोलून लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करताय. मी तुम्हाला एवढंच सांगतोय की साडेचार पाच वर्षामध्ये कोरोनाच्या अगोदर कोरोनाच्या काळामध्ये यायचा कार्यकर्ता किंवा हे एखाद्याच्या मदतीला हे आले का, याचं सुद्धा तुम्ही त्या बाबतीमध्ये निरीक्षण केलं पाहिजे. तुम्ही करत असताना गाढवायला घोड्याला कोण्या बाजूला बसवायचे या बाबतीमध्ये निश्चित काम केलं पाहिजे. पुढे सुद्धा भविष्यामध्ये जे जे काही करता येईल ते सत्तेत असतो तरी नसतो तरी, कारण एखाद्या आमदार आली का तर मारणारा कार्यकर्ता नाही, मी जमिनीवर पाय ठेवून लोकांचे काम करणार काम करताय आणि गेली तरी सुद्धा उद्या दुसऱ्या वाहनामध्ये बसून लोकांची सेवा करण्यासाठी, लोकांचे काम करण्यासाठी, या विभागातील तरुणांना एमआयडीसीच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी, या विभागातील लोकांना वेगवेगळ्या प्रश्नावर लढण्यासाठी मी निश्चित काम करेन. काही लोकांनी तिथं कारखाना म्हणजे फक्त मला चालवा येतंय आणि मीच काम करतो. आम्हाला म्हणले की पुढच्या काही काळामध्ये तुम्ही कारखाना शिकून घ्या आणि शिकल्यानंतर तुम्ही चेअरमन व्हा. तुमच्या पोरानं कुठं शिकला, कुठं शिकला याचं पोरग? तुमच्या बिट्याला तुम्ही बाराशे दिला आणि आता त्या नंग्याने सांगितलं अरविंद तुमचा टोकाई टोकाई कोण्या बिटीला द्यायचा होता, कोण्या मंडीला द्यायचा होता टोकाई? सगळीकडे तुमची नजर आणि तुम्ही आम्हाला रक्ताच्या बाबतीमध्ये बोलता. तुम्हाला ओपन चॅलेंज आहे, जिथं जिथं म्हणून काय काय करता येईल हे लोकांसाठी करील, राजकारणासाठी करीत नाही. आज आसेगावपासून मी राजकीय भाषणाला सुरुवात केली. मध्ये मला माहित आहे की सामान्य माणूस माझ्यासोबत आहे, अठरा पगड जातीचे बहुजन समाजाचे माणसं माझ्यासोबत आहेत, एखादा पांढरे कपडेवाला नेता माझ्यासोबत नसेल पण सामान्य माणूस माझ्यासोबत आहे. आणि याच्या जीवावर मी तुम्हाला सांगतोय तिथं की बाबा तुम्ही आज शिंदे सैन्यवाले इथं केदार तुम्ही बसलात, भाजपची काही मंडळी बसतात, पण मी सांगतो, मी राजकारण करणारा माणूस नाही. कधी ह्या या पक्षाचा, हा या कोण्यातरी विचाराचा. तुम्ही बघितलं असेल की इथल्याच लोक ते तुमच्या संग बी राहत होते, ते कोण्या पद्धतीने काम करत होते आणि त्यांना सुद्धा आम्ही सामावून घेण्याचं काम केलेलं आहे. कोणताही भेदभाव करणारे कार्यकर्ते आम्ही नाही. निश्चित तुमच्या सगळ्यांच्या सुखासाठी, समृद्धीसाठी, या विभागातील शेतकऱ्यासाठी भविष्यात सुद्धा काम करतो आणि तुम्हाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतो. एवढंच या ठिकाणी बोलतो, थांबतो.